बंजारा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून गळ्याला दोर लावून त्याचा लाईव्ह व्हिडिओ बनत एकाने केली आत्महत्या. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील केकतपांगरी ह्या गावातील एका तरुणाने स्वतःचा व्हिडिओ बनत गळ्याला दोर बांधत गळफास लावून आत्महत्या केली आहे. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळत नसल्याने आपण आत्महत्या करत असून माझ्या आत्महत्येस सर्वस्वी सरकार जबाबदार असेल असे या व्हिडिओमध्ये सांगण्यात आले आहे. प्रवीण जाधव असे गळफास घेऊन मयत झालेल्या तरुणाचे नाव असून पुढील तपास गेवराई पोलीस करत आहेत. तसेच या घटनेनंतर बंजारा समाज बांधवांनी नॅशनल हायवे क्रमांक 52 वरती काही वेळ ठिय्या आंदोलन करत रस्ता रोकोही केला. यावेळी घटनास्थळी भाजपचे युवा नेते शिवराज पवार, यशराज पंडित तसेच मंडळ अधिकारी जितेंद्र लेंडाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जंजाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार आदी कर्मचारी उपस्थित होते.
तसेच ही घटना घडल्याने गेवराई येथील शासकीय रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी जमा झाली होती.
अमर रहे, अमर रहे, प्रवीण भाऊ अमर रहे, अमर रहे, अमर रहे, प्रवीण भाऊ.
आज सकाळी केकतपांगरी रामू नाईक तांडा येथील 27 वर्षाचा तरुण, बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन आणि ही मागणी घेऊन त्यांनी आपलं जीवन संपवलेलं आहे. ही अतिशय दुर्दैवी घटना आज घडलेली आहे आणि ही शोभनीय घटना महाराष्ट्राच्या महायुती सरकारसाठी नाही आहे. गेली 1.5 महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळावं म्हणून विविध स्वरूपाचे आंदोलन सुरू आहेत. प्रवीण बाबूराव जाधव हा तरुण पहिल्या दिवसापासून आंदोलनामध्ये सक्रिय आहे. त्यांनी पाहिलं की सरकारचं प्रचंड दुर्लक्ष या एसटी आरक्षणकडे होत आहे, म्हणून त्यांनी आज सकाळी अतिशय उद्विग्न होऊन आणि वैयक्तिक आक्रोश करून त्यांनी जीवनयात्रा संपवलेली आहे. या मृत्यूला महाराष्ट्र सरकार जबाबदार आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्र शासनाकडे आणि विशेषतः या राज्याचे लोकप्रिय आणि कणखर मुख्यमंत्री, प्रसंगी हळव्या मनाचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय पंकजाताई साहेब मुंडे, आपल्याकडून अतिशय रास्त अपेक्षा आहे महाराष्ट्रातील बंजारा समाजाला आणि या प्रवीणच्या कुटुंबाला की हा तो गेला, जीव जग सोडून गेलेला आहे, परंतु त्याच्या पाठीमागं त्याचे कुटुंबीय आज वाऱ्यावर मध्ये उघड्यावर पडलेले आहेत. शासनाने तातडीने 50 लाखाची मदत प्रवीण जाधवच्या कुटुंबियाला द्यावी आणि महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण ताबडतोब देण्याच्या संदर्भात निर्णय घ्यावा. याच भूमिकेतून आज बंजारा समाजाच्या वतीने धुळे सोलापूर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करत आहे. जोपर्यंत शासनाकडून ठोस आम्हाला आश्वासन मिळणार नाही, आम्ही प्रवीण जाधवचं प्रेत ताब्यात घेणार नाही, त्याचा अंत्यविधी करणार नाही. अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
आज गेवराई जिल्हा रुग्णालयामध्ये प्रवीण भाऊ जाधव यांचं स्वतःच्या शरीराचा अंत करून समाजासाठी योगदान एवढं मोठं दिलं आणि त्यांच्या हे योगदान व्यर्थ न जाण्यासाठी आज आपण सर्वजण इथं उपस्थित झालेलो आहोत, रस्ता रोक आंदोलन करत आहोत. महाराष्ट्राच्या मातीमध्ये असंख्य आंदोलनं झालेले आहेत. अजून किती बळी जावे हे सरकारने आता सांगावे. अनेक अनेक समाज, अनेक वेगवेगळ्या घटकांना आरक्षणासाठी युद्ध लढावं लागतंय, कोणीही त्याची दखल घेत नाही. आणि सरकारने कृपया करून असं म्हणून नाही की ही घटना दुसऱ्या कारणामुळं होती आणि दुसरं काय त्यांनी आत्महत्या आंदोलनासाठी केली असं नाही, त्याचे पुरावे आहेत. पुन्हा जर का कोणत्याही सरकारने जर का अशा प्रकारची विधानं केले तर ह्याचा स्वरूप चांगलं नसणार आहे. ह्या गोष्टीची दखल सरकारने घ्यावी. सरकारने 100% ह्याची जबाबदारी घ्यायची, नसता गेवराई पुन्हा एकदा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. एवढंच ह्या माध्यमातून सांगतो. अजून किती बळी जायचे हे सरकारने सांगावे. सरकारने ह्याची जबाबदारी घेणं, समाजाच्या आंदोलनाच्या मागच्या 1.5 वर्ष 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये किती प्रमाणामध्ये दक्षता घेतलेली आहे. बीड असेल, जालना असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बंजारा समाजाचे आंदोलनं झाले, त्याच्यामध्ये किती प्रमाणामध्ये सरकारने दखल घेतली आणि कशा प्रमाणामध्ये त्यांनी त्यांच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी पाऊल उचलले, ह्याच्या बाबतीत सरकारने सांगावं. आणि असे किती लोकांना, किती समाजाच्या भावना बांधवांना त्याच्या जीव गमवावं लागेल ह्याची फक्त सरकारने आम्हाला सांगावं. जर ते जर का होत असेल तर आम्ही आज सुद्धा जीव द्यायला आम्ही पण तयार होतो. अशा प्रकारची
अमर रहे, अमर रहे.
तुरळक तुरळक गोष्टीमुळे जर का तुम्हाला आरक्षण द्यायचं नसेल, ST समाजामध्ये जर का लोकसंख्या वाढून जर का राजकीय लोकांना त्यांचं राजकीय अस्तित्व वाचवायचं असेल तर जर का तुम्ही आरक्षण देत नसाल तर ही लोकशाही नाही, लोकशाही मरून जाईल. ज्या प्रवीण भाऊंसोबत ते आज रुग्णालयामध्ये त्यांचं मृतदेह पडलेला आहे, त्याच्या बाजूलाच लोकशाहीचं मृतदेह पडलेलं सापडेल तुम्हाला. अशा प्रकारच्या घटना पुन्हा होऊ नये ह्याच्यासाठी तुम्हाला दक्षता घ्यावावी लागेल. सरकारला माझी तळमळीची विनंती आहे, आम्ही इथं उपस्थित झालेलो आहोत. जोपर्यंत सरकार इथपर्यंत दखल घेत नाही, कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून इथं कोणी येऊन आम्हाला आश्वासन देत नाही की जोपर्यंत त्यांच्या परिवाराला योग्य तो नाही भेटत नाही, त्यांना सरकारी तुमच्या दालनामध्ये त्यांना घ्यावं लागेल, त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाची जबाबदारी सरकारने घ्यावं लागेल. एवढंच या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सांगतो, नाहीतर हा आंदोलन अजून प्रखर झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या रस्ता रोक आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सांगतो. मी जाता जाता एवढंच सांगेल, घोषणा देऊन सांगेल, अमर रहे, अमर रहे. धन्यवाद.
जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामधील रामोनेक तांडा येथील आमचे सहकारी जे मागील बऱ्याच वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर होते, ते आमचे मित्र प्रवीण भाऊ जाधव यांनी आज बंजारा ST आरक्षणाचा जो मुद्दा महाराष्ट्रभर पेटलेला आहे, तर महाराष्ट्रभर पेटल्यानंतर सुद्धा सरकार जी याची दखल घेत नाही आहे, त्यापायी आज आमचा मित्र, आमचा भाऊ आज आम्हाला सोडून गेला. त्यानं सरकारच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी फाशी घेतलेली आहे. नक्कीच फाशी घेतल्यानंतर हे सगळं दुःख इथं सावरणार नाही आहे, परंतु सरकारला आमची हात जोडून मायबाप सरकारला विनंती आहे की आता सरकारनं बंजारा समाजाचा अंत पाहू नये. असे कित्येक बळी सरकार घेणार आहे, अजून कित्येक बळीची अपेक्षा सरकारला आहे असं सरकारने एकदा सांगून द्यावं. आम्ही त्यांची पूर्तता करायला तयार आहोत. पण आज जो प्रवीण भाऊचा या ठिकाणी बळी गेलेला आहे तो बळी व्यर्थ सरकारनं घालू नये आणि लवकरात लवकर बंजारा समाजाला ST आरक्षण द्यावं एवढी सरकारला, मायबाप सरकारला विनंती आहे.
मयत जे आहेत प्रवीण भाऊ यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ काढलेला आहे, तो व्हिडिओ सध्या व्हायरल होताना दिसतो, काय सांगता?
त्यांनं आज सकाळी जी फाशी घेतली, त्या फाशी करताना ते फाशीचा दोर गळ्याला लावून स्वतःच्या परिवाराचा विचार न करता, आईवडिलांचा विचार न करता, फक्त समाज ही भूमिका समोर ठेवून समाजाला कुठेतरी ST आरक्षण मिळावं आणि हा समाज कुठेतरी प्रगतीपथावर जावा म्हणून समाजाची कळकळ म्हणून आज त्यानं सोशल मीडियावर लाईव्ह व्हिडिओ टाकत फाशी घेतली. अजून यासारखं दुर्दैव या सरकारला मला वाटत नाही दुसरं कोणतं असणार. जर सरकार असताना सुद्धा जर एवढी मोठी घटना घडत असेल तर ही सरकारची नामुष्की आहे. सरकार चालवण्यामध्ये सरकार कुठेतरी कमी पडते असं मला वाटतं.
धन्यवाद.
अमर रहे, अमर रहे. या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय? अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.